नवरात्रीचा सातवा दिवस, देवी कालरात्री. नवरात्रीचा सातवा दिवस. आज आपण कालरात्री देवीची पूजा करतो. आरवने आजीला विचारले, आजी, कालरात्री देवी कोण आहे? तिचं नाव ऐकून थोडी भीती वाटते. आजी हसून म्हणाली, बाळा, घाबरू नकोस. ती दिसायला जरी भयानक असली तरी ती आपल्या भक्तांसाठी खूप दयाळू आहे. कालरात्री देवी हे पार्वती देवीचं सर्वात भयंकर रूप आहे, आजीने सांगितले. तिचा रंग रात्रीसारखा काळा आहे, केस विस्कटलेले आहेत आणि तिच्या तीन डोळ्यांतून अग्नीच्या ज्वाला बाहेर पडतात. तिला चार हात आहेत. एका हातात तलवार, दुसऱ्या हातात वज्र, विजेसारखं शस्त्र आहे. तिसरा हात आशीर्वाद देण्याच्या मुद्रेत आहे आणि चौथा हात भक्तांना निर्भयतेचा आशीर्वाद देतो. ती एका गाढवावर स्वार होते. ती वाईट शक्ती आणि राक्षसांचा नाश करण्यासाठी येते. तिच्या येण्याने सर्वत्र अंधार आणि नकारात्मकता दूर होते. खूप वर्षांपूर्वी जेव्हा राक्षसांनी जगाला त्रास दिला होता, तेव्हा देवी कालरात्रीने त्यांच्यावर हल्ला केला. तिच्या एका गर्जनेने सर्व राक्षस थरथर कापले आणि तिच्या शस्त्रांनी त्यांचा नाश केला. आजच्या दिवशी भक्त देवीला गूळ किंवा काळे तीळ अर्पण करतात. हे आपल्याला धैर्य आणि निर्भयता शिकवते. घाबरून न जाता संकटांना सामोरे जाण्याची शक्ती देते. कालरात्री देवी आपल्या शरीरातील सहस्रार चक्राशी संबंधित आहे, आजीने समजावले. हे चक्र आपल्या डोक्याच्या वरच्या भागात असते आणि ते आपल्याला देवाशी जोडते. या चक्राच्या जागृतीमुळे आपल्या मनातील सर्व नकारात्मकता दूर होते. आपल्याला आतून एक वेगळीच शक्ती मिळते आणि आपण प्रत्येक संकटाचा सामना करू शकतो. म्हणूनच भक्त कालरात्री देवीला संरक्षण, धैर्य आणि भीतीवर विजय मिळवण्यासाठी प्रार्थना करतात. ती आपल्या भक्तांना नेहमीच आशीर्वाद देते आणि त्यांचे रक्षण करते. आजीचे बोलणे ऐकून आरवच्या मनातील भीती पूर्णपणे निघून गेली. त्याने डोळे मिटून देवीला नमस्कार केला. आता त्याला समजले होते की खरी शक्ती भीतीवर विजय मिळवण्यात आहे.
जय श्रीराम. नवनवीन कथांसाठी शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Press the bell icon.